भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव कैलाश दशरथजी चुन्ने आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्यास कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात माझी आई शकुंतलाबाई, पत्नी रजनी, मुलगा देवांश, मुलगी नेहा व मी असे पाच सदस्य होतो. त्यावेळेस मला दारूचे भयंकर व्यसन होते. दारूमुळे घरात फार दारिद्र्य निर्माण झाले होते. मी घरात सकाळपासून सायंकाळपर्यंत दारू पिऊन राहत होतो. घरात काय चालले, काय नाही याचे मला भान नसायचे. सकाळ झाली की दारू पिण्यासाठी कसे तीस रुपये माझ्याकडे येतील एवढेच मला समजत असे. मी मुलांना पाच रुपये पण देऊ शकत नव्हतो व कामाकडे काहीच लक्ष नव्हते. मी कामाला सोडलं नाही तर कामाने मला दारूमुळे सोडले, कारण मी दारू पित होतो तेव्हा घरमालक माझा तिरस्कार करीत होता. माझे काम हे मिस्त्री, बेलदार चे होते. जे लोक माझ्या कौशल्याची, कलागुणाची कदर करत होते ते मला काम देत होते. व्यसन लागायच्या आधी वेळ अशी होती की माझ्या हाताखाली पाच ते सहा मिस्त्री असायचे आणि मी पण त्यांच्या सोबत काम करीत होतो व सर्व काही ठीक होते. परिवारात सुख, समाधान, पैसा सर्व काही होते. अचानक मला याच मिस्त्री लोकांच्या संगतीत दारूचे व्यसन लागले व माझ्या सुखी संसारात आग लागण्यास सुरुवात झाली. त्यामुळे माझ्या जीवनात दारिद्र्य, दुःख, तिरस्कार, भांडण या गोष्टी येऊ लागल्या. दारू पिऊन आल्यावर रोज माझ्या पत्नीसोबत भांडण होत होते. तिने काम करून आणलेले पैसे मी शोधून दारू पिण्यासाठी नेत होतो. दारू पिऊन कित्येकदा मी पत्नीला मारहाण करीत होतो. जास्त दारू प्यायल्यामुळे माझी प्रकृती खराब होत होती. तेव्हा माझी पत्नी मला दवाखान्यात नेऊन उपचार करत होती. माझ्या दारू पिण्यामुळे सर्वांना खूप त्रास सहन करावा लागत होता. माझ्या पत्नीला माहीत झाले की सानगडी या गावी दारू सोडण्याची औषधी मिळते. तिथे अनंत केजाजी महाराज यांच्याकडे गेलो. त्यांनी सर्व माहिती विचारली. नंतर अगरबत्ती, कापूर, नारळ आणायला सांगितले व त्यांनी रक्षा दिली आणि सांगितले की रोज आंघोळ करून रक्षा कपाळावर लावा आणि तुळशीला पाणी टाका. अनंत केजाजी महाराजाचे नामस्मरण करा. त्यांच्या सांगितल्याप्रमाणे सर्व विधी मी केली, पण माझ्यावर कोणताही परिणाम झाला नाही. पुन्हा मी दारू प्यायला लागलो, कारण मी दारू नाही घेतली तर माझे हात थरथर कापत असे व मी काम करू शकत नव्हतो.
यानंतर मला एका ठेकेदाराकडून तीनशे रुपये रोजीने काम मिळाले. हे ठेकेदार श्री प्रमोद वलथरे त्यागी सेवक होते. त्यांनी मला मार्गाची योग्य माहिती दिली. मार्गाचे नियम, वागणूक चांगली ठेवली तर आपली गृहस्थी कशी उंच येऊ शकते आणि मी या दुष्कृत्यामधून कसा मुक्त होऊ शकतो याची सविस्तर माहिती मला त्या सेवकांनी, ठेकेदार, दिली. पण काही दिवस मी मार्गात आज येतो, उद्या येतो म्हणून टाळू लागलो. एके दिवशी मी स्वतः पक्का विचार केला. मी होतो कसा आणि झालो कसा याची जाणीव मला झाली. एक काळ असा होता की मी दुसऱ्यांना काम देत होतो. मात्र आता तर मला दुसऱ्यांच्या कामावर जावे लागते. स्वतःचा स्वतःचा पैसा, प्रतिष्ठा घालवून बसलोय. लोक, नातेवाईक माझा तिरस्कार करू लागले, कारण आता माझी आठवण केली की सहजच म्हणतात, तो काय बेवडा मिस्त्री. मी पत्नीला स्वतः सांगितले, आपण परमात्मा एक मार्गात जाऊया. श्री वलथरे यांच्या सांगण्यानुसार मार्गदर्शक श्री रामभाऊ बोरकर, रा. केशोरी यांच्याकडे गेलो. त्यांनी मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली. दुसऱ्या दिवशी देवी देवता विसर्जन करून कार्य घ्यायला कुटुंबासोबत गेलो. त्यांनी तीन दिवसांचे कार्य दिले. या तीन दिवसांत माझी दारूवरून इच्छा उडाली. आमच्या कुटुंबात सुख, समाधान नांदू लागले. दारूमुळे गेलेला पैसा, प्रतिष्ठा, मान सन्मान, सुख समाधान पुन्हा परत आले. नकोसे वाटणारे जीवन आता पुन्हा जगावे असे वाटू लागले. आता आम्ही भगवंताच्या कृपेने सुखी समाधानी आहोत. मार्गात आल्यावर काही दिवसांत मला आणखी एक अनुभव आला, तो सांगत आहे. माझ्या मोठ्या आईचा मुलगा राजू हा दिल्लीला एका कंपनीमध्ये काम करतो. सुट्ट्यांमध्ये आईला नेण्याकरिता तो नागपूरला भावाकडे आई राहत असल्यामुळे आला. तेव्हा कैलाशची खूप दिवसाची भेट नाही झाली म्हणून तो आईला घेऊन केशोरी या गावी आला. सायंकाळी आम्ही दोघेही बाजाराला गेलो. तेथे गेल्यानंतर राजू मला म्हणू लागल की, आज आपण बियर पिऊ. तेव्हा मी त्याला सांगितले, मी आता परमात्मा एक मार्गात आलो आहे. मला दारू जमत नाही आणि दारू पिणाऱ्याबरोबर मला संगत सुद्धा जमत नाही. तेव्हा आम्ही घरी आलो. दुसरा दिवस शुक्रवार पुन्हा बाजारात मासे घ्यायला गेलो आणि परत आलो. घरी आल्यानंतर राजू पुन्हा एक तास बाहेर गेला आणि दारू पिऊन घरी आला. तेव्हा मी त्याला खूप रागावलो की एक दिवस दारू नाही घेतली तर काय बिघडत होतं? त्यानंतर तो म्हणाला, मला काही फार मार्गाविषयी माहिती नव्हती. रात्रीचे जेवण झाले, आम्ही टीव्ही बघत बसलो होतो, तेव्हा दहा वाजले होते.
इतक्यात एक मधमाशी आली, हळूच बसली आणि मला डंक मारला. सुरुवातीस वाटलं असंच काहीतरी असेल. मी माझ्या पत्नीला बोलावले. इतक्यात माझा मुलगा झोपला होता, त्याला मधमाशीने चावा केला. पुन्हा दुसरी मधमाशी आली, मग तिसरी. बघतो तर काय दरात मधमाशांचा घोळका बसला दिसला. घरात जिकडे तिकडे मधमाशा दिसू लागल्या. आता काय करावे काही सुचत नव्हते. तेवढ्या मी विनंती केली की, हे बाबा, मी दारू पिणाऱ्याला घरात जागा दिली ही माझी चुकी झाली. मला याची व्यवस्था दुसरीकडे करायला पाहिजे होती, पण ते नाराज होतील म्हणून मी त्यांना घरात घेतले, याची आम्हाला क्षमा करा. पाहुणे उद्या सकाळी जाणार आहेत, पुन्हा अशी चूक होणार नाही. आता आम्हाला शांत झोपू द्या. त्यानंतर हळूहळू माश्या कमी होऊ लागल्या व आम्ही निवांत झोपलो. सकाळी पाहुणे निघून गेले. त्याबरोबर मधमाशांचा घोळका कुठे निघून गेला तर दिसलाच नाही. त्यानंतर मार्गदर्शकांना ही गोष्ट सांगितली व माफीचे कार्य केले. खरंच धन्य आहेत महानत्यागी बाबा जुमदेवजी, ज्यांनी या दैवी शक्तीला प्राप्त केले. येथे मी माझ्या अनुभवाला विराम देतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असल्यास भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव कैलास दशरथजी चुन्ने. पत्ता रा. केशोरी, त. अर्जुनी, मोर, जी. गोंदिया. मार्गदर्शक श्री रामभाऊ बोरकर, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.